नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 27 जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लज प्रांत कार्यालयाची जागा नगरपालिकेच्या नावे करण्यास तत्वतः मान्यता. पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत बैठक. गडहिंग्लज नगरपालिकेच्या उत्पादनात पडणार भर.
एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात आसू. एका शिक्षकानं अनुभवला जीवनातील विचित्र प्रसंग, पण उपस्थितांनी मात्र अनुभवलं एका संवेदनशील अधिकाऱ्याचं मनाला भावणारं वर्तन.
डॉक्टर घाळी कॉलेजमध्ये राजर्षी शाहू आणि सिंचन या विषयावर चर्चासत्र राजर्षी शाहू जयंतीनिमित्त करण्यात आलं आयोजन. डॉक्टर घाळी कॉलेज आणि गडहिंग्लज पाटबंधारे उपविभागाचा सहभाग. छत्रपती शिवाजी महाराजांची महानता कमी करण्याचे हिंदू विरोधी नॅरेटिव्ह, भारत सरकारचे माजी माहिती आयुक्त उदय माहूरकर यांचं प्रतिपादन. गोवा येथील वैश्विक हिंदू राष्ट्र अधिवेशनात श्री विद्याधिराज सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत होते बोलत. आणि चंदगड नगरीत विविध उपक्रमांनी राजर्षी शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी. वाद्याच्या गजरात काढण्यात आली मिरवणूक. विविध शाळांचा उत्साही सहभाग.